जसं की एका शेतकऱ्याचं शेत आहे, त्या एका शेतामधली काही जमीन हलकी असेल त्याचा वेगळा नमुना घ्यायचा, भारी असेल तर त्याचा वेगळा नमुना घ्यायचा.
वेगळा नमुना करावा लागेल, वेगळा नमुना करावा लागेल. आता जी आपण समजा भारीची जमीन आहे यामध्ये जर आपण नमुना घेत असू किंवा हलकीही असेल तर त्यामध्येही नमुना जर घेत असू तर तो कसा घ्यायचा?
हं.
आपण सर्वात प्रथम सांगितलं की आपल्याला झिगझॅग किंवा नागमोडी पद्धत आपण ज्याला मराठीमध्ये म्हणतो तर त्या पद्धतीने आपल्याला नमुना घ्यायचा आहे.
हं.
आपल्याला नागाप्रमाणे आपल्या शेतात म्हणजे नागमोडी पद्धतीने चालायचं आहे. आपल्याला जिथेही आपल्या शेतात वळण येईल, आपण सुरुवात करताना आपलं जो धुऱ्याचा एक म्हणजे शेताचा जो बांध राहील किंवा धुरा राहील तिथून 15 ते 20 फूट शेताच्या आतमध्ये जागा निवडायची आहे आणि मग नागमोडी फिरायचं आहे.
हं. हं. अच्छा.
तर यामध्ये आपण फिरताना जिथेही आपलं वळण येईल फिरल्यावर तिथे एक तर आपल्याला काडीच्या साहाय्याने निशाणी करून ठेवायची आहे किंवा गोट्याची नगोरी करून ठेवायची आहे की ज्यामुळे आपल्याला ती जागा नंतर लक्षात राहील.
हं.
असे एका शेतात साधारण 8 ते 10 ठिकाणी आपल्याला निशाणी करून ठेवायची आहे.
हं. आणि त्यातून साधारणतः किती माती घ्यावी लागेल?
तर ती पद्धत आता आपण नमुना कसा घ्यायचा की जी जागा निश्चित केली आहे तिथे नमुना कसा घ्यायचा. तर बऱ्याचशा शेतकरी बांधवांना इथेच अडचणी येतात. काही शेतकऱ्यांना नेमकं खड्डा कसा करावा किंवा त्यामधली खड्डा करतो ती माती घ्यायची की कशी माती घ्यायची हे कळत नाही किंवा खड्डा कशाच्या साहाय्याने करावा.
हं.
तर ह्यामध्ये सर एक महत्त्वाची गोष्ट लक्षात देण्यासारखी आहे की इंग्रजी व्ही आकार जो असतो त्या आकाराचा आपल्याला खड्डा करायचा आहे.
हं.
जर आपण इंग्रजी व्ही आकाराचा खड्डा करायचा आणि खड्डा किती खोल करायचा आहे तर खड्डा आपल्याला 1 ते 1.5 फुटापर्यंतच करायचा आहे.
अच्छा.
हां, आणि साधारण 1 ते 1.5 फुटाचा आपण जेव्हा खड्डा करू तो इंग्रजी व्ही आकाराचा खड्डा तो झाला पाहिजे आणि त्या खड्डाची जे माती निघेल ती माती पूर्णच्या पूर्ण माती पहिले बाहेर काढून टाकायची, ती माती नमुना म्हणून घेऊ नये.
हं. बरं. हं.
आता जो उरलेला आपला खड्डा आहे तो व्ही आकाराचा खड्डा, त्याचा काठ आपल्याला वरपासून तर खालच्या बुडापर्यंत आपल्याला खाचत घ्यायचा आहे.
हं.
तो घ्यायचा आहे काडीच्या साहाय्याने खाचत किंवा कमटीच्या साहाय्याने खाचत घ्यायचा आणि तो जी माती आपल्याला त्या खड्ड्यामधून मिळेल खाचलेली चारही बाजूची, तर ती माती आपल्याला नमुना म्हणून गोळा करायची आहे.
अच्छा. हं.
ती एक तर एका टोपल्यामध्ये स्वच्छ किंवा एखाद्या गोणपाटामध्ये स्वच्छ करायची आहे. तर हा आपण जो मातीचा भाग घेतला आहे हा साधारण अर्धा ते 1 किलो एका गड्ड्यामधून आपल्याला मिळेल. आपण साधारण 8 ते 10 ठिकाणची माती खड्ड्यामधून घ्यायची सांगितली आहे, तर एक साधारण त्यांच्याकडे 8 ते 10 किलो माती साधारणतः आपल्याला मिळेल.
हं. मिळेल.
ही झाली आपल्याकडे 8 ते 10 ठिकाणच्या खड्ड्यातली माती.
हो.
ह्या आपल्या पूर्ण शेतातली माती आपल्याकडे जवळपास आलेली आहे, ज्या भागामध्ये आपल्या पिकांच्या मुळा राहतात.
हं, हं. बरोबर.
तर ही माती आपण 8 ते 10 किलो माती झाली. आपल्याला प्रयोगशाळेमध्ये जेव्हा आपल्याला माती तपासणीकरिता द्यायची आहे, ही माती आपल्याला फक्त 1 ते 1.5 किलोच माती द्यायची आहे.
हं. अच्छा.
तर मग ती माती मग कशी निवडायची 1 ते 1.5 किलो?
हं.
सर्वप्रथम ही माती जमा झालेली आपल्याला एका स्वच्छ गोणपाटावर किंवा एखाद्या फारीवर आतरून घ्यायची आहे.
हं.
त्या मातीमधले सगळ्यात मोठे मोठे दगड गोटे असतील किंवा काडी कचरा असतील मोठा, हा बाहेर निवडून काढायचा आहे.
हं.
उरलेला जो मातीचा भाग आहे यामधले जर मोठे मातीचे ढेकूल कुठले आले असतील तर त्यालाही बारीक करून घ्यायचं आहे किंवा त्याला बाहेर काढून घ्यायचं आहे.
अच्छा.
आणि मग उरलेल्या मातीचा पुन्हा असा एक गोल पोळीच्या आकाराचा किंवा असा एक मोठा आकाराचा थोडासा ढीग करायचा आहे आणि त्याचे 4 समांतर भाग करायचे.
हं.
पोळीचे कसे आपण चतकोर करतो त्याप्रमाणे एक 4 भाग करायचे आणि समोरासमोरील 2 भाग वगळून टाकायचे.
हो. अच्छा.
बरोबर. आता समोरासमोरील 2 भाग वगळून टाकल्यामुळे काय होणार की आपल्या जो माती आपल्याकडे 8 ते 10 किलो माती उरली होती यामध्ये आपल्याकडे आता 4 ते 5 किलोच माती उरेल, कारण आपण साधारणतः समोरासमोरील 2 काढल्यामुळे अर्धा मातीचा भाग निघाला.
हं. बरोबर. अर्धा भाग. बरोबर.
यामध्येही आपल्याला आपण तर म्हटलं आहे की लॅबला आपल्याला अर्धा ते 1 किलोच माती द्यायची आहे, आपल्याकडे 4 ते 5 किलो जाईल.
अर्धा किलो. हो. हं.
आपल्याकडे अर्धा ते 1 किलो माती येईपर्यंत पुन्हा हे प्रोसेस रिपीट करायची आहे. हीच पद्धत पहिले आपण या साईडचे दोन समोरासमोरील 2 काढले, मग डाव्या साईडचे 2 काढायचे टाकायचे.
अच्छा. हं, हं, हं.
ही पद्धत आपल्याकडे अर्धा ते 1 किलो माती शिल्लक राहीपर्यंत करायची. उरलेली जी माती लास्टला आपल्याकडे जे अर्धा 1 किलो माती उरेल ही एका स्वच्छ कापडी पिशवीमध्ये आपल्याला टाकायची आहे.
हं.
जी कुठल्याच खतासाठी किंवा औषधासाठी आपण वापरलेली पिशवी नसेल किंवा वापरलेली असेल तर ती स्वच्छ धुवून वापरावी.
हं.
अशा स्वच्छ कापडी पिशवीमध्ये ती माती टाकायची आहे आणि ती माती मग लॅबला देण्यासाठी आपली तयार होईल. तर ही पिशवी जी आपल्याकडे तयार झालेली आहे या पिशवीमध्ये आपल्याला आपल्या काही म्हणजे नोंदी टाकायच्या आहेत, ते याप्रमाणे आहेत.
हं.
सर्वप्रथम तर ज्या शेतातील माती आहे, ज्या शेतकऱ्याची ती माती आहे त्याचं संपूर्ण नाव त्यामध्ये असलं पाहिजे.
हं.
त्यामध्ये त्याचं गाव, तालुका, जिल्हा आणि पिनकोड ह्या गोष्टी त्यांनी टाकायच्या आहे आवर्जून. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये माहिती भरायची आहे की सर्वे नंबर काय आहे त्या शेताचा किंवा गट क्रमांक काय आहे, ती माहिती त्यामध्ये टाकायची. क्षेत्रफळ किती आहे, किती क्षेत्रफळातला हा नमुना आहे, ती माहिती त्यामध्ये टाकायची.
हं.
आणि त्यामध्ये आणखी 2 गोष्टी महत्त्वाच्या टाकायच्या आहे, त्या म्हणजे की मागल्या वर्षी कुठले पिकं घेतले होते आणि पुढल्या वर्षी कुठले आपल्याला पिके घ्यायचे आहे.
हं. घ्यायची. ओके.
ह्या पिकांची माहिती यासाठी टाकायची आहे की मागल्या वर्षी कुठले पिकं घेतले होते या आधारे कुठले न्यूट्रिएंट्स आपल्या जमिनीतून अपटेक झालेले आहे हे कळते आणि पुढल्या वर्षी कुठले पिकं लावायचे यानुसार त्या अहवालामध्ये आपल्याला खतांची शिफारस मिळते.
हं.
तर ह्या गोष्टी आवर्जून शेतकऱ्यांनी त्या माहितीमध्ये टाकायच्या आणि अशा प्रकारे तयार झालेली माती ही जवळच्या कृषी विज्ञान केंद्राच्या प्रयोगशाळेमध्ये किंवा डिस्ट्रिक्ट सॉइल टेस्टिंग लॅबमध्येही तपासणीकरिता देऊ शकतात.
वा, तर शेतकरी बंधूंनो, सरांनी सांगितलेलं आहे आपल्याला कशा प्रकारे मातीचा नमुना घ्यायचा आणि तो कसा गोळा करून त्याचे दोन भाग वगळून एक भाग जोपर्यंत 1 किलो होत नाही तोपर्यंत आपल्याला ही प्रक्रिया करायची आहे. आणि माती नमुना पाठवताना देखील त्याच्यामध्ये या प्रकारची डिटेल्स सगळी माहिती आपल्याला सांगायची आहे. पण सर, तुम्ही हे जे सांगितलेलं आहे हे बाकी पिकांसाठी सांगितलेलं आहे. फळबागेचा नमुना काही वेगळ्या पद्धतीने घ्यावा लागतो का?
हो सर, फळबागेसाठी थोडासा नमुना घेण्याची पद्धत वेगळी आहे. फळझाडं हे आपल्या जमिनीमध्ये बहुवार्षिक पिकं असतात, तर ते जास्तीत जास्त दिवस आपल्या जमिनीमध्ये तर राहतातच, पण त्यांच्या मुळाही सर इतर पिकांपेक्षा खोलवर जातात.
नक्कीच, हो.
तर त्यामुळे आपल्याला नमुना घेतानाही त्यामध्ये थोडेसे बदल करायचे आहे.
हं.
जागा अशाच पद्धतीने निश्चित करायची, फक्त जो आपण खड्डा करायचा आपल्याला नमुना घेण्यासाठी त्यामध्ये थोडेसे बदल होतो.
हं.
तर त्यामध्ये खड्ड्याच्या उभ्या छेदाचे जे प्रकार राहतील, जो आपण इंग्रजी व्ही आकाराचा जो खड्डा केला होता त्याचे थोडेसे बदलतात.
हो.
तर आपल्याला तिथे 3 प्रकारचे खड्डे करायचे आहे, म्हणजे एकच खड्डा राहील पण त्याचे जो खोलीचं प्रमाण राहील हे तीन प्रकारात राहील. पहिले एक 0 ते 30 सेंटीमीटरपर्यंतचं, त्याचा एक नमुना घ्यायचा आणि दुसरं जे आहे हे 30 ते 60 सेंटीमीटरपर्यंतचं, त्याचा एक नमुना घ्यायचा आणि तिसरं जे राहील हे 60 ते 90 सेंटीमीटरपर्यंतचं, याचा एक नमुना घ्यायचा.
अच्छा.
म्हणजे एकाच शेतात आपल्याला तिथे तीन नमुने तयार होतील. प्रत्येक खड्डा जो आपण निवडू त्याच्याही अशाच प्रकारे तीन तीन भाग करत आपल्याला नमुना घ्यायचा आहे. कारण जे फळपिकं राहतात यांचे प्रत्येक स्टेजच्या मुळांची क्षमता वेगळी असते, त्यांचं न्यूट्रिएंट अपटेक वेगळं असतो, त्यामुळे प्रत्येक लेवलच्या आपल्याला माती नमुना घेणे वेगवेगळं गरजेचं असते.
बरं सर, तुम्ही जसं सांगितलं की साधारणतः मातीचा नमुना घेण्याच्या आधी आदल्या वर्षी कोणती पिकं होती आणि पुढच्या वर्षी कोणती पिकं घेणार, तर याच्यामध्ये पण असं अपेक्षित असतं का की फळबागेसाठी नमुना घेताना कुठल्या प्रकारचे फळझाड आपण त्याच्यामध्ये लावणार?
हो, फळझाडांची पण नोंद आपल्याला तिथे द्यावं लागेल की आपल्याला आता कुठली फळबाग आपल्याला घ्यायची आहे आणि त्या फळबागेसाठी आपली जमीन योग्य आहे की नाही हेही आपल्याला अहवालाद्वारेच कळते.
अच्छा. अच्छा.
जर आपण एखाद्या शेतामध्ये फळबाग लावणार असू आणि त्या जमिनीमध्ये जर चुनखडीचं प्रमाण जास्त असेल तर चुनखडीच्या जमिनीमध्ये कुठल्याच प्रकारची फळबाग लावणे योग्य नाही ठरत.
अच्छा.
जर 10च्या वर जर चुनखडीचं प्रमाण निघालं तर तेथे कुठल्याच प्रकारची फळबाग लावणे योग्य राहत नाही किंवा आपण लावलीही तरी त्या झाडांची वाढ योग्य प्रकारे होत नाही किंवा त्या झाडापासून उत्पादन आपल्याला त्या प्रमाणात मिळत नाही.
वा सर, अतिशय महत्त्वाची गोष्ट आपण सांगितलेली आहे. तर माती परीक्षण शेतकरी बंधूंनो आपण नक्की करा. या संदर्भात शेतकरी बांधवांचे काही प्रश्न असतील किंवा अधिक माहितीसाठी त्यांना संपर्क क्रमांक आपण सांगूया.
माझा मोबाईल नंबर आहे 9422758959.
तर शेतकरी बंधूंनो, माती परीक्षण आणि त्या संदर्भात नमुना या संदर्भात आपले काही प्रश्न असतील तर राहुल इंगोले सरांशी आपण नक्की संपर्क करा आणि माती परीक्षण करूनच पिकाचं नियोजन करा आणि खतमात्रेचं देखील नियोजन करा. आज अतिशय महत्त्वाचा असा विषय असणारा माती परीक्षण आपण सगळ्यांनी गांभीर्याने घ्यायला पाहिजे आणि मनावर घेऊन माती परीक्षण करूनच पीक पेरणी आणि खत नियोजन करायला पाहिजे. राहुल इंगोले सर, आज आपण आमच्या कार्यक्रमामध्ये आलात आणि माती परीक्षणाच्या अनुषंगानं अतिशय महत्त्वाची आणि इत्यंभूत माहिती शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवली. आमच्या सगळ्या श्रोत्यांतर्फे मी आपले आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद सर.